मंचावरील सर्व आदरणीय व्यक्तिमत्व आणि या सभागृहामध्ये आपण ज्यांना ऐकण्यासाठी आज इथे उपस्थित झालो आहोत ते सर्व प्रेक्षकगण, ज्या विद्यापीठाने भारताला काही पंतप्रधान, अनेक मिनिस्टर्स आणि खूप मोठे आंतरराष्ट्रीय क्षेत्रातले विचारवंत दिले, अशा JNU Jawaharlal Nehru university Delhi या ठिकाणाहून ज्यांनी PhD केलं, नुसतं PhDच केलं नाही, त्या ठिकाणच्या MPhilला जे गोल्ड मेडलिस्ट होते आणि ज्यांना <clears throat> तिथल्या व्हाईस चान्सलरचं ॲप्रिसिएशन अवॉर्ड पण मिळालं, असे डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर आज आपल्याला प्रमुख वक्ते म्हणून इथे लाभलेले आहे. त्यांचा सगळा व्यासंग, ज्ञान, वाचन हे सगळं आणि त्याला मिळालेली एक प्रशासकीय कामाची जोड ही पाहिली म्हणजे आज आपण किती भाग्यवान आहोत आणि काय छान मेजवानी आपल्या पुढे आज इथे मिळणार आहे याची आपल्याला कल्पना येईल. खरं म्हणजे या सगळ्या शैक्षणिक अकॅडमिक स्कॉलर म्हणून त्यांनी त्यांचं सगळं जे काय काम केलेलं आहे त्या कामाला प्रशासनाची एक फार मोठी जोड त्यांच्या कामातून मिळालेली आहे. या <clears throat> ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं जे काय एक एज्युकेशन सर्व्हिस असते MPSCच्या माध्यमातून, ती महाराष्ट्र एज्युकेशन सर्व्हिस याच्या MPSCमधून क्लास 1 म्हणून त्यांनी त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मात्र त्यांनी जी काही विविध पदं या राज्यातल्या विविध शैक्षणिक संस्थांमध्ये भूषवली आहे ती नुसती थोडक्यात त्याचं काही नुसतं एक 2-3 उदाहरणं जर दिली आपली तरी आपल्याला कळेल की खूप मोठ्या पदापर्यंत आज ते जे पोचले तो प्रवास त्यांनी खूप मेहनतीने कष्टाने केलेला आहे. याचं गव्हर्नमेंट लॉ कॉलेज मुंबई हे जे अतिशय प्रसिद्ध कॉलेज आहे तिथले ते प्रिन्सिपॉल होते. हायर एज्युकेशन जे आहे आपल्या राज्याचं मुंबई रिजनचं त्याचे जॉईंट डायरेक्टर होते. भाभा विद्यापीठ जे आहे, Bhabha doctor Homi Bhabha state university, या ठिकाणीसुद्धा रिसर्च, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन हे जे सेंटर आहे त्याचं डायरेक्टर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्याला अतिशय देशातलं एक चॅलेंजिंग विद्यापीठ असं जे मानलं जातं, जे मुंबई विद्यापीठ आहे, त्या ठिकाणीसुद्धा कुलसचिव म्हणजे रजिस्ट्रार म्हणून त्यांनी अतिशय यशस्वीपणे हे सगळं त्यांचं काम केलेलं आहे.
यासोबतच आपण अनेक वेळेला वेगवेगळ्या देशामध्ये घटना जेव्हा घडतात त्यावेळेला त्यावर आपलं एक्सपर्ट ओपिनियन देण्यासाठी त्यांना जेव्हा आपण ऐकतो त्यांचे विचार झी टीव्हीवर मुख्यतः, ज्याचे ते दिल्लीचे करस्पॉन्डंट पण आहेत, प्रिन्सिपल करस्पॉन्डंट, एक तर्कनिष्ठ विचार, अतिशय परखड मतं आणि सुस्पष्ट अशी मांडणी अशा पद्धतीने ते जेव्हा मांडतात त्यावेळेला तो अतिशय अवघड असलेला विषय सामान्य श्रोत्यालासुद्धा टीव्हीच्या, या देशातला टीव्ही अत्यंत सामान्य लोक पाहतात, त्यांनासुद्धा तो सोपा होतो. याचं कारण असं की अतिशय क्लिष्ट विषयामध्ये म्हणजे जपान आणि अमेरिका यांच्या संरक्षणामधल्या संबंधातले बुश आणि रोनाल्ड रेगन यांच्या काळातले संबंध या विषयावरचं PhDचं गोल्ड मेडलिस्ट आहे ते. तर त्यामुळे या सगळ्या अशा पद्धतीचं विषय हे सुद्धा अतिशय सुलभ पद्धतीने कसे मांडावेत असं त्यांची ती सगळी एकूण मांडणी असल्यामुळे सामान्य माणसाच्या अगदी पटकन ते हृदयात जाऊन भिडतात आणि अतिशय अवघड असलेला विषय हा सोपा करून टाकतात. ते जसे प्रशासक आहेत त्याहून महत्त्वाचं ते एक विचारवंत आहेत, एक लेखक आहेत. म्हणजे सकाळमध्ये आजच्याच सकाळमध्ये त्यांचा लेखही आलेला आहे. म्हणजे सातत्याने वृत्तपत्रामधलं स्तंभ लिखाण असेल, सातत्याने लोकांच्या प्रबोधनाची जी जी साधनं असतील तिथे ते लिहित असतात, बोलत असतात सातत्याने. आणि याहून सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं आत्ता जे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी देशामध्ये जी एक चांगली फळी उभी राहिलेली आहे त्या चांगल्या फळीचं एक चांगलं नेतृत्व राज्याच्या पातळीवर ते करत आहेत. अनेक विद्यापीठातल्या अनेक प्राचार्य आणि महाविद्यालयांना त्यांनी NEPच्या इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशनसाठी एक खूप चांगली दिशा दिलेली आहे. मागच्याच 1.5 महिन्यापूर्वी साहेब आपण मुंबईमध्ये मोठं जे राज्य पातळीवरचं वर्कशॉप झालं त्यातसुद्धा अतिशय चांगलं भाषण त्यांचं झालं आणि एक अत्यंत सुंदर वक्ता आपल्या विषयाची, क्लिष्ट विषयाची सोप्या शब्दात कशी मांडणी करायची याचं एक अतिशय मूर्तिमंत उदाहरण आहे. कामाचा प्रचंड झपाटा, प्रचंड ध्येयनिष्ठा आणि एक व्हिजन या सगळ्यांचा संगम असलेल्या या व्यक्तिमत्वाची एका ओळीत जर ओळख करून द्यायची असेल तर मी फक्त एवढंच म्हणेन, देशासाठी नरेंद्र, राज्यासाठी देवेंद्र आणि शिक्षणासाठी शैलेंद्र. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाला मोठ्या अडचणीतून वेळ काढून आलेले डॉक्टर देवळाणकर सर, आजचे पारितोषिक विजेते काठे सर, कार्यकारी मंडळाचे माझे सगळे सहकारी आणि मित्रांनो, मी नेहमी असं म्हणतो की ज्याला खूप कामं आहेत त्याला खूप वेळ आहे आणि ज्याला काहीच कामं नाहीत त्याला अजिबात वेळ नाही. देवळाणकर सरांशी मी ज्यावेळेला पहिला संपर्क साधला तेव्हा त्यांनी पहिल्यांदाच मला सांगितलं की मी येणार आहे, पण कामाचा व्याप आहे, त्यामुळे नक्की तारीख ठरवणं किंवा ती पाळणं याच्यामध्ये थोड्या ॲडजस्टमेंट्स होऊ शकतील. ते आज राज्याचे उच्च शिक्षण संचालक आहेत, त्यामुळे उच्च शिक्षणामधल्या राज्याच्या सगळ्या पटावरती केंद्रस्थानी असलेली व्यक्ती आपल्याला हा वेळ देते आहे, हे आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आपण विकसित भारत हा शब्द विशेषतः डॉक्टर APJ Abdul Kalam जेव्हा या देशाचे राष्ट्रपती झाले तेव्हापासून ऐकायला सुरुवात केली की 2020 साली भारत विकसित होईल. आपल्या भोवती खूप कॉम्प्लेक्स अशी परिस्थिती आहे. देशामध्ये आंतरराष्ट्रीय पटावरती खूप बदल होत आहेत, झपाट्याने होत आहेत. त्यातला प्रत्येकाचा आपल्याशी थेट संबंध आहे. हा कसा आहे, विकसित भारताच्या दिशेने आपण कशा पद्धतीने वाटचाल करत आहोत, पुढे कशी करणार आहोत, या विषयावरती देवळाणकर सरांचं विश्लेषण ऐकणं ही आपल्यासाठी एक मेजवानी असेल. मला एक गोष्ट नेहमी जाणवते त्यांचं भाषण किंवा त्यांचं बोलणं ऐकताना, ते प्रत्यक्ष कधी असं ऐकायला मिळालं नाही, दूरदर्शनच्या पडद्यावरती त्यांचं बोलणं मी ऐकतो आणि आता मधल्या काळामध्ये फोनवरती संपर्कामध्ये इतकं लाघवी बोलणारा, इतकं साधं बोलणारा आणि समोरच्या माणसाला समजेल अशा परिभाषेमध्ये बोलणारा वक्ता हा आजच्या काळामध्ये अत्यंत दुर्मिळ झालेला आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये मी फार काळ उपस्थित राहत नाही. मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी त्यांचे विचार मांडावेत आणि त्यांच्याकडनं एक परवानगी घेणार आहे की हे विचार मी खाली बसून ऐकले तर सभाशास्त्राला धरून ते होईल का नाही मला माहीत नाही, पण आमच्या माना दुखणार नाहीत. नाही तर तुमच्याकडे पाहणं हे थोडंसं असं मान तिरपी करून वगैरे ते आम्हाला थेट तुमच्याकडे बघून तुमचे विचार समजून घेणं हे सोपं जाईल. त्यामुळे आम्हाला खाली बसायची परवानगी द्या आणि आपलं भाषण ऐका उत्सुक आहोत. धन्यवाद.